नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये घटस्थापनेची पूर्वतयारी कशी करावी, तसेच वेदी सजावट, कलश स्थापना कशी करायची, देवीची मूर्ती अथवा फोटोची स्थापना कशी करायची, अखंड दिवा प्रज्वलन कसे करावे, पूजा व मंत्र, नवरात्रीचे नियम, नवरात्रीतील दैनिक मंत्र व पूजन ही सर्व माहिती आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नवरात्रीची पूर्वतयारी. घर स्वच्छ करणे. पूजा खोली किंवा ईशान्य कोपऱ्यात स्वच्छ चौकोनी वेदी तयार करणे. पिवळे वस्त्र अंथरून रांगोळी काढावी. वेदी सजावट. वेदीवर तांदूळ, अक्षता पसरावेत. त्यावरती कलश ठेवण्यासाठी पाट किंवा ताट सजवणे. कलश स्थापना. तांब्या किंवा पितळेचा कलश घ्यावा. त्यामध्ये स्वच्छ पाणी किंवा गंगाजल भरावे. सुपारी, नाणं, पंचरत्न, दुर्वा, हळदीचे दाणे टाकावेत. कलशाच्या तोंडावर आंब्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा. कलशाला स्वस्तिक काढून लाल पिवळा दोरा बांधावा. देवीची मूर्ती अथवा फोटो स्थापना. कलशाच्या मागे देवीची प्रतिमा, मूर्ती किंवा चित्र ठेवावे. तिच्यासमोर फुलं, हार, कुंकुम, अत्तर, चंदन अर्पण करावे. अखंड दिवा प्रज्वलन. कलशाच्या उजवीकडे म्हणजेच दक्षिण पूर्व बाजूला अखंड दिवा ठेवावा. तुपाचा दिवा अधिक शुभ मानला जातो. दिवा 9 दिवस अखंड जळत राहील याची काळजी घ्यावी. पूजन व मंत्र. गणेश पूजन करावे. कलश पूजन मंत्र म्हणावा. ओम कलशाय नमः, ओम गंगाय नमः, ओम सरस्वते नमः. नंतर देवीला आवाहन करून दुर्गा सप्तशती किंवा नवदुर्गा मंत्र जप करावा. नवरात्रीतील नियम. सकाळ संध्याकाळ देवीची आरती करावी. दररोज फुलं नैवेद्य अर्पण करावी. नवमीला किंवा दसऱ्याला घट विसर्जन करून नदी वाहत्या पाण्यामध्ये सोडावे. या पद्धतीने घटस्थापना केल्यास घटात माता दुर्गेची कृपा आणि शांती, समृद्धी, आरोग्य लाभेल.
नवरात्र दैनिक मंत्र व पूजन. गणेश पूजन मंत्र. सुरुवातीला गणपती मंत्र म्हणावा. ओम गण गणपतये नमः याचा 3, 11 किंवा 21 वेळा जाप करावा. कलश पूजा मंत्र. कलशाला हात लावून ओम कलशाय नमः, ओम गंगाय नमः, ओम सरस्वते नमः हा मंत्र म्हणावा. देवी आवाहन मंत्र. ओम दुर्गाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हटल्यास देवीची कृपा मिळते. नैवेद्य अर्पण मंत्र. ओम अन्नपूर्णा सदापूर्ण शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थे भिक्षां देही च पार्वती. सोपी मराठी प्रार्थना. माता दुर्गा, माझ्या कुटुंबावर कृपा ठेव. आमचं आरोग्य, सुख, शांती आणि समृद्धी वाढव. संकटापासून रक्षण कर, अशी देवीचरणी प्रार्थना करावी. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.